मित्रांनो, समोरच बघताय महाराष्ट्राची आन बान शान अ, द्वादशम हिंदकेसरी बकासूर तसेच रुस्तमी हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आणि महाराष्ट्रामध्ये अ, देव म्हणून संबोधलं जाणारा सर्वांचा लाडका देव म्हणजेच अ, बकासूर देखील मैदानामध्ये आलेला आहे. थोडासा लेट आला, पण अ, प्रत्येक वेळेस हा पल्ल्याला बघायला भेटतं, लवकर येतो आणि नेहमी अ, लवकर. आता या वेळेस ना लेट असेल अ, चिठ्ठी, त्याच्यामुळं थोडासा लेट आहे. बाकी फॅन्स लोक बघू शकता, जेव्हा जेव्हा असे मोठे मोठे नंदी जसा मथुर झाला, बकासूर झाला, नंदी येतात तेव्हा त्यांचे फॅन्स फोटो काढायला आणि अ, आपल्या देवाला भेटण्यासाठी नेहमीच येत असतात. आता सज्ज आहे, तर चला बघूया अ, वैभव मामा किंवा मोहिल शेठ भेटला तर विचारूया कसं काय नियोजन असणार आहे. बकासूर बसायची सोय आता मला तर वाटतं अ, वरती त्याला सावली पण देतील, कारण का ऊन पण तापत चालले. सकाळी थंडी होती, आता ऊन आहे, ऊनच दिसत नाही. तर चला बघूया, अ, मोहिल शेठ भेटले तर मोहिल शेठशी थोडंसं दोन मिनटं बोलूया. मित्रांनो, मोहिल शेठ आलेले इकडे गाडी बसून आले का चालले मग नक्की समजत नाही, कारण का मगाशी तिथे होते. आता मला तर वाटतं अ, चालले असेल मैदानाकडे. बघूया, मोहिल शेठ आहेत समोरच्या साईडला. मित्रांनो, बकासूर बैलाचे मला मोहिल शेठ देखील आलेले आहेत. चालल्या बकासूरला बघायला. मित्रांनो, मोहिल शेठला तर विचार नाही भेटत, मोहिल शेठ बोलत नाहीये, मला तर वाटतं नंतर बोलतील. फॅन्स लोक बघा बकासूरची. चल माया.